मीडिया वार्ता न्यूज मार्फत आयोजित छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार मुंबईत दिमाखात पार पडला. सदर सोहळ्यास प्रमुख उपस्थिती म्हणून आरपीआय मुंबई प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ कासारे, आरपीआय सरचिटणीस विवेक पवार, आरपीआय अध्यक्ष साधू कटके, टायगर ग्रुपचे संजय खंडागळे, प्रसिद्ध समाजसेविका माधुरी टेकाम, दैनिक मुंबई हलचल संस्थापक दिलशाद खान, बेटी बचाओ बेटी पढाओ संस्थेचे अध्यक्ष मनोज दुबे, रिॲलिटी क्वार्टरचे संस्थापक पवनसिंह चव्हाण यांची मुख्य उपस्थिती लाभली. सांताक्रूझमधील वाकोला वेल्फेअर असोसिएशनमध्ये पार पडलेल्या या सोहळ्यात राज्यभरातून सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, कला, क्रीडा, प्रशासकीय क्षेत्रामध्ये आपल्या उल्लेखनीय कामगिरीनं आदर्श बनलेल्या समाजसेवकांचा या सोहळ्यात सन्मान करण्यात आला. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.